प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुळदे यांना करिअर कट्टा अंतर्गत उत्कृष्ट प्राचार्य पुरस्कार प्रदान. फैजपूर येथील तापी परिसर विद्यामंडळ संचलित धनाजी नाना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भास्कर वाघुळदे यांना महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असणाऱ्या करिअर कट्टा उपक्रमाअंतर्गत राज्यस्तरीय उत्कृष्ट प्राचार्य पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री नामदार उदयजी सामंत यांच्या उपस्थितीत यशवंतराव चव्हाण सेंटर, मुंबई या ठिकाणी एका भव्य सोहळ्यात प्रदान करण्यात आला. राज्यस्तरीय उत्कृष्ट प्राचार्य पुरस्कारासोबतच धनाजी नाना महाविद्यालय फैजपूरला कॉलेज विथ एक्सलन्स या पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र राज्यातून पाच प्राचार्यांची उत्कृष्ट प्राचार्य म्हणून निवड करण्यात आली. त्यांपैकी फैजपूर महाविद्यालयाचे प्राचार्य एक आहेत. तापी परिसर विद्यामंडळाचे अध्यक्ष शिरीषदादा चौधरी, उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर एस. के. चौधरी, उपाध्यक्ष मिलिंद वाघुळदे, चेअरमन लीलाधर चौधरी, व्हाईस चेअरमन प्राध्यापक के. आर. चौधरी, सहसचिव प्राध्यापक एम. टी. फिरके, सहसचिव प्राध्यापक एन. ए. भंगाळे, व्यवस्थापन मंडळ सदस्य माजी प्राचार्य डॉक्टर जी. पी. पाटील, संजय काशीनाथ चौधरी यांच्यासहित संस्थेचे सर्व पदाधिकारी, नियामक मंडळ सदस्य यांनी प्राचार्य महोदयांचे अभिनंदन केले आहे आणि पुढील काळासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या पुरस्कारामुळे उत्कृष्टतेचा ध्यास घेऊन भविष्यात महाविद्यालयाला गगनभरारी मारण्यास बळ येईल, असा विश्वास प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुळदे यांनी दर्शवत पुरस्कार प्राप्तीसाठी महाविद्यालयातील सर्वच घटकांना श्रेय असल्याचे मत व्यक्त केले. या पुरस्कारामुळे परिसरातील नागरिकांकडून महाविद्यालय व प्राचार्य महोदयांवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.